नमस्कार मंडळी. मागच्या वर्षी आम्ही काही मैत्रिणींनी एकत्र लग्नाचा 25वा वाढदिवस साजरा केला आणि त्याच्या आधीच्याच वर्षी आम्ही आमच्या आईबाबांच्या लग्नाचा 50वा वाढदिवस साजरा केला. आणि त्यावेळी असं लक्षात आलं, ज्यांच्या लग्नाला 25 वर्ष झाली आहेत साधारणपणे त्यांच्या आईबाबांच्या लग्नाला 50च्या आसपास वर्ष झालेली आहेत. आणि मग त्याचवेळी एक मैत्रीण म्हणाली की तिला एका मित्राच्या लग्नाच्या 25व्या वाढदिवसाला जायचंय, तर थोड्याशा काही ओळी लिहून देशील का, मला थोडं बोलायचंय. आणि मग त्या निमित्तानं मी ही कविता लिहिली. आज ही जी कविता आहे ही अशा खास लोकांसाठी मी अपलोड करते आहे यूट्यूबवर, ज्यांच्या लग्नाचा 25वा वाढदिवस आहे किंवा 50वा वाढदिवस आहे. ही वर्ष विशेष कौतुकाची, उत्साहानं साजरी करण्याची, तुमचा उत्साह वृद्धिंगत करण्यासाठी या कविता. पहिली कविता आहे सहजीवनाची 25 वर्ष, दुसरी कविता आहे सहजीवनाची 50 वर्ष. कविता आवडल्या तर तुमच्या मित्रमैत्रिणींनाही जरूर शेअर करा. कमेंटमध्ये काही जर वेगळा विषय सुचवलात तर मी त्यावरही काही वेगळं लिहिण्याचा प्रयत्न करेन. तर पहिली कविता वाचते आहे, लग्नाचा 25वा वाढदिवस किंवा सहजीवनाची 25 वर्ष असं म्हणूया. 25 वर्ष सहजीवनाची बघता बघता सरली, 25 वर्ष सहजीवनाची बघता बघता सरली, तिखट आंबट किंचित खारट पण अवीट गोडीच्या मुरलेल्या लोणच्यासारखी मस्त मुरली. म्हटलं तर अगदी वेगवेगळे स्वभाव, म्हटलं तर अगदी वेगवेगळे स्वभाव, विरुद्धच म्हणा ना, पण उलटसुलट आकाराचे तुकडे एकत्र जुळवून एक सुंदर चित्र तयार होतं, तसे तंतोतंत एकमेकांशी जुळलेले सहजीवनाचा आदर्श वस्तुपाठ तुम्ही सुखदुःखात साथीने उभे असलेले. संसार रथाची दोन चक्रेही, संसार रथाची दोन चक्रेही कधी पळत कधी धडपडत एकमेकांना घट्ट सावरून धरलेली, स्वतः निर्माण केलेल्या सुंदर विश्वात रममाण झालेली. साथ अशी एकमेकांची अखंड राहू द्या, साथ अशी एकमेकांची अखंड राहू द्या, सौख्याची आनंदाची बरसात होऊ द्या, पन्नाशी साजरी करण्या असेच एकत्र येऊया. रौप्य महोत्सवी anniversaryच्या खूप खूप शुभेच्छा. दुसरी कविता.
लग्नाचा 50वा वाढदिवस. हा तर वाढदिवस एकदमच खासच. लग्नाची 50 वर्ष एकमेकांच्या बरोबर राहून एकमेकांची खूपशी सवय, एकमेकांना आपण पूर्ण ओळखायला लागलेलो असतो. त्यामुळे ही खास कविता. 50वा वाढदिवस लग्नाचा, 50वा वाढदिवस लग्नाचा, सोहळा हा कृतकृत्य क्षणांचा. या दिवसाची रंगतच न्यारी, या दिवसाची रंगतच न्यारी, आठवणींच्या बरसती सरी. कधी होतो अनोळखी जणू सारं स्वप्नवत, कधी होतो अनोळखी जणू सारं स्वप्नवत, आता एकमेकांवाचून पान नाही हलत. कोण कधी हसेल, कोण कधी रुसेल, कोण कधी हसेल, कोण कधी रुसेल, आहे ठाऊक पक्क, त्याला काय झेपेल, तिला काय सोसेल, आता सारं लख्ख. एकाला थंडी वाजली, दुसरा स्वेटर घालतो. एकाला थंडी वाजली, दुसरा स्वेटर घालतो. एकाचे गुडघे बोलती, दुसरा जपून चालतो. सवयच इतकी एकमेकांची, सवयच इतकी एकमेकांची, दुनियाच आहे वेगळी. लुटूपुटूच्या भांडणात सुद्धा मजा आहे आगळी, लुटूपुटूच्या भांडणात सुद्धा मजा आहे आगळी. निवांत क्षण आता सखे सोबती, निवांत क्षण आता सखे सोबती, सहवास असा सुखाचा, समृद्ध झाले आयुष्य, समृद्ध झाले आयुष्य, वानप्रस्थाश्रम असा हा आनंदाचा, वानप्रस्थाश्रम असा हा आनंदाचा. लग्नाच्या 50व्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि नमस्कार. धन्यवाद.